नमस्कार लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची खुशखबर आलेली आहे. या दिवसापासून तुम्हाला चौदाव्या हप्त्याचं वाटप होणार आहे. ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता पंधराशे रुपये सर्व महिलांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. परंतु कोणत्या महिला यासाठी पात्र आहेत, कोणत्या महिलांच्या खात्यात चौदाव्या हप्त्याचं पैसे वितरित होणार आहेत, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. तत्पूर्वी चॅनल नवीन आहेत, अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा. ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये किती महिला लाभ घेतात त्याच्यावर डिपेंड आहे तुम्हाला चौदा हप्ता येणार आहे की नाही. तुमचं उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा जर जास्त असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्यासोबत तुमचं पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, परंतु तुमच्या कुटुंबामध्ये किती महिलांनी त्या रेशन कार्ड वापरून लाडकी बहीण योजनेचा वापर केलेला आहे किंवा लाडकी बहीण योजनेचा तुम्ही लाभ घेत आहात, अशा ज्या कुठल्या महिला असतील तर एका कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिला असतील तर त्या महिलांच्या खात्यात पैसे येणार नाही. त्यासोबत नारी शक्ती दूत ॲपहून फॉर्म भरला होता, त्यावेळेस तुमचं वय वर्ष एकवीस पूर्ण नव्हतं तरीही तुम्ही फॉर्म भरला होता. तुम्ही पोर्टलच्या माध्यमातून फॉर्म भरला होता, त्यावेळेससुद्धा तुमचं वय वर्ष एकवीस पूर्ण नव्हतं, अशा महिला अपात्र केल्या जातील. ज्या महिलांनी फॉर्म भरला होता, नारी शक्ती दूत ॲप असेल किंवा नवीन तुमचं ते वेबसाईट आलेली आहे, पोर्टलच्या माध्यमातून त्या वेबसाईटने तुम्ही फॉर्म भरला होता, अशा महिलांचं त्यावेळेस वय वर्ष पूर्ण असेल पासष्ट तर त्या महिलांनासुद्धा इथून पुढं पैसे येणार नाहीत. ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन असलेल्या ज्या महिला असतील, ज्यांनी आत्तापर्यंत लाभ घेतलेला आहे परंतु त्या महिलांना पैसे इथून पुढे येणार नाही. सरकारी नोकरी तुमच्या कुटुंबातील कोणी सदस्य असेल तर त्यावेळेससुद्धा तुम्हाला पैसे येणार नाही. आता अंगणवाडी सेविका प्रत्यक्ष लाडक्या बहिणीची पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. अंगणवाडी सेविका तुमच्या घरापर्यंत येणार आहेत, तुमची चौकशी करणार जाणार, त्याच्यात तुम्हाला या सगळ्या प्रश्नाची उत्तरं त्या विचारणार आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविकालासुद्धा व्यवस्थित उत्तरे द्या आणि अंगणवाडी सेविकावर डिपेंड आहे एका घरात किती महिलांना पैसे द्यायचे. एक सप्टेंबर ते पाच सप्टेंबर या दरम्यान तुम्हाला पंधराशे रुपये वाटप होणार आहे चौदाव्या हप्त्याचे. महत्त्वाची अपडेट आहे, सगळ्यात अगोदर आपल्या चॅनल अपडेट आहे. त्यामुळे एक सप्टेंबरपासून ते पाच सप्टेंबर या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये चौदावा जो हप्ता आहे ज्याचं वितरण प्रक्रिया पूर्णपणे सुरू राहणार आहे. तेरावा हप्ता आला होता का, बारावा आला होता का, आता चौदावासुद्धा येणार आहे का, तर या गोष्टी डिपेंड आहे. आणि जशी जशी पडताळणी प्रक्रिया चालू होईल, सव्वीस लाख बहिणी अपात्र झाल्या त्यांनासुद्धा पात्र हळूहळू केलं जाईल आणि पैसे त्यांच्या खात्यात.